श्री दत्त महाराज प्रसन्न असलेले बार्शी येथील सुप्रसिद्ध दिलीप महाराज वायचळ यांच्या कृपाशीर्वादाने आत्तापर्यंत लाखो लोकांच्या व्याधी दूर झालेल्या आहेत. आत्तापर्यंत आलेला अनुभव पाहता भक्तांची मागणी असल्यामुळे दिलीप महाराज वायचळ यांनी बार्शी येथे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच संकल्पसिद्धीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. चला तर मग पाहूया या प्रसंगी दिलीप महाराज वायचळ यांनी हिंदवी समाचारशी बोलताना दिलेली संकल्पसिद्धीविषयीची माहिती. महाराज, आपल्या बार्शीमध्ये अनेक दिवसांपासून दत्तकृपेने आपण अनेक लोकांचे व्याधी आजार दूर केलेले आहेत. दत्त आशीर्वाद आपल्याला मिळालेला आहे. अनेक लोकांची तशी भावना आहे. तर आपण या भक्तांसाठी एक संकल्पसिद्धीचा कार्यक्रम आयोजित करत आहात, तर तो नेमका संकल्पसिद्धीचा कार्यक्रम काय आहे, कशा प्रकारचा तो कार्यक्रम असेल?
संकल्पसिद्धी हा जो कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमामध्ये, संकल्पसिद्धीच्या कार्यक्रमामध्ये जे लोक ह्या संकल्पसिद्धीच्या कार्यक्रमामध्ये भाग घेतील त्यांच्या 21 प्रकारचे दोष, हे 21 प्रकारचे दोष निवारण होऊन त्यांच्या शारीरिक जी पीडा आहे त्या पीडा ह्या 2 तासाच्या संकल्पसिद्धीच्या कार्यक्रमामध्ये निवारण केले जाईल. धंद्या उद्योगात प्रॉब्लेम असेल, घरगुती काय प्रॉब्लेम असेल, व्यवसायातला काय प्रॉब्लेम असेल, शेती उद्योगधंद्यातला काय प्रॉब्लेम असेल, घरगुती नवरा बायकोचे काय भांडणं असेल, मुलांना काय शिक्षणाला आडवा असेल, नोकरीला आडवा असेल, लग्नाला आडवा असेल आणि अनेक प्रकारच्या व्याधी असेल, करणी बाधा असेल, कुणाचं काय कुणी काय जारण मारण विद्या केली असेल, तर ही जी संकल्पसिद्धीची कार्यक्रम आहे ह्या कार्यक्रमामध्ये ह्या सर्व प्रकारच्या दोषाचे, म्हणजे मी सांगितले थोडे, पण त्या कार्यक्रमाचे 21 प्रकारचे जे दोष आहेत ती दोष मी सगळे आता सांगू शकत नाही. उदाहरणादाखल हे थोडेसे दोष मी तुम्हाला आता सांगितलेले आहेत. तर 21 प्रकारचे कार्यक्रम, 21 प्रकारचे दोष ह्या संकल्पसिद्धी कार्यक्रमामध्ये हे निवारण केले जाईल. हा कार्यक्रम 20/3/2025 रोजी बार्शीमध्ये केला जाईल. ह्या कार्यक्रमाचे ठिकाण नंतर मी तुम्हाला फोन तुमचे फोन नंबर घेऊन त्या फोन जेव्हा तुम्ही म्हणजे नाव नोंदणी करताल तिथं तुम्हाला तुमचे फोन नंबर तिथं तुम्ही नमूद केल्यानंतर ना त्या फोनवर मी तुमचे एक आठवडा आधी तुम्हाला त्या कार्यक्रमाचे ठिकाण कळवलं जाईल. त्या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला पहिल्यांदा 2 ते 2.5 तास तुम्ही माझ्यासमोर म्हणजे महाराजासमोर बसून संकल्पसिद्धीचा कार्यक्रम म्हणजे अनेक म्हणजे तुमचे नामस्मरण म्हणजे देवाचं हे आणि नंतर ना संकल्पसिद्धी कार्यक्रम करून तुमचे सगळे दोष निवारण केले जाईल. त्याच्यानंतर एक महायज्ञ होईल. महायज्ञ केल्यानंतर ना तुम्हाला एक महाप्रसाद दिला जाईल. तर अशा प्रकारे एक 500 माणसाचा कार्यक्रम करण्याचे तूर्त योजले आहे. जर समजा जास्त माणसं जमा झाले त्यासाठी मी आत्ता कार्यक्रमाचे ठिकाण त्याच्यामुळेच मी आत्ता म्हणजे हे ठेवलेलं आहे, म्हणजे आत्ता दिलेलं नाही आहे. ते माणसाची किती माणसं होते, त्याच्यानंतर जास्त माणसं झाले तर त्याप्रमाणे मी एक आठवडा एक कार्यक्रमाच्या आधी एक 8-10 दिवस त्या कार्यक्रमाच्या ठिकाणाचे मी फोनद्वारे तुम्हाला कळवलं जाईल.
भक्तांनी नावनोंदणीसाठी कुठं संपर्क करायचा आहे, त्यासाठी काही संपर्क नंबर?
भक्तांनी नावनोंदणीसाठी 95116 27279 विजय खलसे. दुसरा प्रवीण, त्यांचा नंबर आहे 7498005532. आणि तिसरा आहे कोत्तावार, त्यांचा नंबर आहे 9850292899. ह्या फोनवर तुम्ही संपर्क करून आपले नाव नोंदणी करून घ्या.